Shree Swami Samarth. मित्रांनो, जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आर्थिक प्रगती घेऊन येते. जीवनात आर्थिक समृद्धीसाठी वास्तुशास्त्र काही उपाय आज आपण बघणार आहोत. अनेक वेळा माणसाला कठोर परिश्रम करूनही पाहिजे तसं फळ मिळत नाही. पैसा येतो पण हातात टिकत नाही. त्यामुळे व्यक्तीला अडचणींचा सामना करावा लागतो. सहावा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. हातात पैसा आला की तो टिकावा असे वाटत असेल तर संपत्तीच्या स्थिरतेसाठी व्यक्तीने हिरव्या रंगाची पर्स वापरावी आणि त्यात थोडे पैसे नेहमी ठेवावे. हा उपाय केल्यास तुमच्या हातात पैसा नक्कीच टिकेल. 2. हातात पैसा टिकून राहण्यासाठी व्यक्तीने लेखन आणि वाचनाचे काम फक्त हिरव्या रंगाच्या पेनानेच करावे किंवा जे काही लेखन कार्य कराल ते हिरव्या रंगाच्या पेनानेच करावे. 3. आर्थिक समृद्धीसाठी करा हा सोपा उपाय. आर्थिक फायद्यासाठी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात मिठाचे 2 डबे ठेवा. त्यातील एक डब्बा नेहमी मिठाने भरलेला असावा. 4. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा आहारात दही आणि भात खावा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो. हा उपाय केल्यास तुमच्या घरात पैशांची आवक वाढेल. 5. आर्थिक समृद्धीसाठी आणि संपत्तीच्या स्थिरतेसाठी व्यक्तीने दररोज स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत आणि आदल्या दिवशीचे कपडे पुन्हा घालू नयेत. 6. आर्थिक लाभ होण्यासाठी रविवार सोडून दररोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असे केल्याने पैशाचा ओघ वाढतो असे मानले जाते. हा उपाय धनलाभासाठी अत्यंत लाभदायक आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.